आजचे आपले सेशन राहणार आहेत बैठे आसन व सूर्यनमस्कार, त्याचप्रमाणे pranayam या आपण डिवाइड करूया. सुरुवात आपण pranayam, त्यानंतर आपण बैठे आसन व त्यानंतर सूर्यनमस्कार या प्रकारच्या तीन विभागांमध्ये आपण आजचा लाईव्ह सेशन घेणार आहोत. तर सुरू करूया आपण ओंकारापासून. 2-3 लाईव्ह सेशनमध्ये आपण पॅनिक पोझिशनमध्ये योगासन केले होते. त्यामध्ये त्रिकोणासन, पर्वतासन, ताडासन, त्याचप्रमाणे वॉरियर पोज अशा प्रकारचे आपण आसन घेतले होते व त्याचप्रमाणे भस्त्रिका pranayam सुद्धा आपण केले होते. तर आता आज आपण प्राणायामपासून सुरुवात करूया. सुरुवात करूया ओंकारापासून. आपल्याला सर्वप्रथम सर्वसाधारणपणे आपल्या साधारण बैठकमध्ये सुखासनामध्ये बसायचं आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी पद्मासनामध्ये बसलं तरी चालेल, ज्यांना शक्य नसेल ते सुखासनामध्ये बसा. पाठीचा कणा ताठ, सीधे बैठे, हाथ घुटनों पे लेके और सुखासन में प्रस्थान करें. हात आपले या पोझिशनमध्ये मुद्रा, गुडघ्यावरती हात ठेवायचे. हळूहळू श्वास आपल्याला आतमध्ये खेचायचा आहे व त्याचप्रमाणे सावकाश पद्धतीने आपल्याला ओंकाराचा उच्चार करत श्वास बाहेर सोडायचा आहे. तर करूया आपण ओंकाराच्या उच्चारापासून प्राणायामाची सुरुवात. प्राणायामची सुरुवात करूया आज ओंकारापासून. श्वास अंदर, 1 2 3 4. जितका श्वास आपल्याला आतमध्ये ओढता येईल तेवढा आपल्याला ओढायचा आहे. छाती अप साईडला घ्यायची, छाती फुलवायची आहे. हात गुडघ्यावर टेकलेले, हाताचे तळवे आकाशाच्या दिशेने. 1 2 3, श्वास बाहेर.
पूर्णपणे श्वास सोडून द्यायचा आहे. त्याचप्रमाणे परत एकदा श्वास मध्ये, सांस अंदर, जितना खींच सकते हो उतना खींच लो सांस. 1, 2, 3, 4, रुके. 1, 2, 3, सांस बाहर. And relax. फिर से सांस अंदर. 1, 2, 3, 4, रुके. 1, 2, 3, सांस बाहर. 1, 2, 3, 4, फिर से pranayam start again. Breathe in. 1, 2, 3, 4. जितना खींच सकते हो सांस अंदर खींच लो. Wait. 1, 2, 3, breathe out. Wait. 1, 2, 3, breathe in.
Now you chant in your under your mind 1 to 4 and back 1 2 3 and breathe out 1 2 3 4 and relax. Start now, breathe in, wait, breathe out, keep chanting Omkara. Again, last time, we again do breathe in and breathe out. Okay, start now. Breathe in, wait, breathe out with Omkara. And relax. अशा प्रकारे आपण ओंकाराच्या जपाने आपण सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे आता सूर्यनमस्कारामध्ये सूर्याची 12 नावे आपण उच्चारूया. पाठीमागे लिहिलेले आहे, पण तितक्या दुरून तुम्हाला दिसणार नाही, नंतर झूम करून दाखवू. ओम सूर्याय नमः, ओम मित्राय नमः, ओम रवये नमः, ओम सूर्याय नमः, ओम भानवे नमः, ओम खगाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम आदित्याय नमः, ओम सवित्रे नमः, ओम अर्काय नमः. ओम भास्कराय नमः. ओम नमः शिवाय. त्याचप्रमाणे आपण आता pranayamमध्ये लोम विलोम, चंद्रनाडी आणि सूर्यनाडी याची आपण प्रॅक्टिस करणार आहोत. हाताची पोझिशन ही, त्यानंतर अंगठा दुमडून घ्यायचा इकडे, दोन्ही बोटं ही असा चिपकून घ्यायची आपल्याला. या पद्धतीने इकडचा हात ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम डाव्या नाकपुडीने आपल्याला श्वास आतमध्ये खेचायचा आहे. 1 ते 4 पर्यंत काउंटिंग झाल्यानंतर 1 ते 3 पर्यंत थांबून त्यानंतर उजव्या नाकपुडीने आपल्याला श्वास हळूहळू सोडायचा आहे. तर सुरू करूया आपण लोम विलोम. या पद्धतीने आपल्याला पोझिशन घ्यायची आहे. अंगठा मोकळा सोडायचा आहे आपल्याला व दोन बोटे अशी ह्या पद्धतीने आपण ही पोज ठेवायची आहे pranayamसाठी. व अंगठा आपला सर्वप्रथम उजव्या नाकपुडीला आपण पूर्णपणे लावून टेकवायचा आहे, जेणेकरून या नाकपुडीने आपल्याला श्वास घेता येणार नाही. पूर्णपणे आपण ब्लॉक करायचा आहे नाकपुडी या पद्धतीने व आपल्याला हळूहळू हळुवारपणे श्वास आतमध्ये खेचायचा आहे. सांस अंदर, 1 2 3 4, रुके. यानंतर दोन्ही नाकपुडी आपल्याला बंद करायचे आहे. 1 2 3. त्यानंतर आपल्याला उजव्या नाकपुडीने श्वास आपल्याला बाहेर सोडायचा आहे हळूवारपणे.
रस्ते, पाणी, ड्रेनेज, आरोग्य, शिक्षण आणि यांनाही सातत्याने लढल्यामुळे प्रभागातील प्रत्येक नागरिकाचा आवाज
4 3 2 1. ओके, सुरू करूया पुन्हा लोम विलोम.
जात धर्म न पाहता
श्वास मध्ये,
सौम्य
1 2 3, श्वास बाहेर. पूर्णपणे हळुवारपणे आपल्याला श्वास सोडायचा आहे व घ्यायचा आहे. श्वास अंदर, सांस बाहर। रुके, 1 2 3, फिर से सांस अंदर, रुके, 1 2 3, सांस बाहर। 4 3 2 1, रुके, 1 2 3, फिर से सांस अंदर, सांस बाहर। 1 2 3, सांस अंदर, सांस बाहर। And relax. Relax हो जाए। अपने हाथों के हथेलियां आकाश की तरफ, ध्यान मुद्रा में रिलैक्सेशन। अपने पीठ सीधी रखें, रीढ़ की हड्डी पूरी तरह से सीधी रखें और सुखासन में बैठ जाए। जिन्हें तकलीफ होती है पद्मासन में बैठने के लिए, जिनका वजन बढ़ चुका है, जो फैट है, तो उनके लिए सीधा बैठो, रिलैक्स रिलैक्स पोजीशन, सुखासन में बैठ जाओ। रीढ़ की हड्डी सीधी, हथेलियां घुटनों के ऊपर टिका दो और आकाश की तरफ हथेलियां। Now again right hand side, breathe in and breathe out, breathe in right hand side and breathe out left hand side nose. उजव्या बाजूने आपण आता नाकपुडीने आपण श्वास घ्यायचा आहे आणि डाव्या नाकपुडीने आपल्याला श्वास सोडायचा आहे. तर सर्व परत अनुलोम विलोम pranayam practice. याच पद्धतीने आपले बोटांची पद्धत हीच घ्यायची आहे. सुरुवातीला पंजा असा ठेवल्यावर दोन बोटं सुरुवातीची मोड पाहिजे आहे, त्याच्यावरती अंगठा टेकवायचा आहे आणि शेवटचे सेकंड लास्ट आणि लास्ट बोट आपल्याला या पद्धतीने ठेवायचे आहे. व जेव्हा आपण नाकपुडी ह्या अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला नाकपुडी फक्त दाबायची. ओके, बाकी काही करायचे नाही. Okay, relax. मुद्रा. सुरुवातीला या बोटाने आपण डावी नाकपुडी दाबली, उजव्या नाकपुडीतून आपण श्वास आतमध्ये खेचतोय. 8, 1, 2, 3, 4. Breathe out. श्वास सोडा हळूहळू. Wait. Breathe in, breathe out, breathe in, breathe out, breathe in, breathe out and wait. अशा पद्धतीने आपण अनुलोम विलोम pranayam केला आहे. थोडा आता झूम करून तुम्हाला एकदा दोन्ही बाजूने एक एकदा अनुलोम विलोम, चंद्रनाडी आणि सूर्यनाडी कशा पद्धतीने pranayam आपण श्वास घ्यायचा आणि सोडायचा हे पण झूम करून तुम्हाला एकदा दाखवतोय कॅमेऱ्याजवळ घेऊन.
अशा पद्धतीने आपल्याला हाताचं तळवा घेतल्यावर बोटं मुडपायचे आहेत सुरुवातीचे. त्यानंतर अंगठा फ्री राहील. सेकंड लास्ट अँड लास्ट बोट आपल्याला चिटकून घ्यायचे एकमेकाला. त्यानंतर या पोझिशनमध्ये नाकपुड्यांना आपल्याला फक्त चिटकवायचे आहेत. या पद्धतीने आपण श्वास आता पहिले घ्यायचा आहे. सुरुवातीला ओंकार आपण उच्चारण केलेले आहे, त्याचप्रमाणे ओंकार उच्चारण करताना आपण पूर्णपणे श्वास आतमध्ये आणि बाहेर सोडलेला आहे. तर सुरू करूया लोम विलोम. श्वासमध्ये आपण प्रॅक्टिससाठीच घेतोय, त्यामुळे काउंटिंग करतोय आहे. ध्यान मुद्रा, गुडघ्यावर हात ठेवून आकाशाच्या दिशेने श्वास मध्ये 1 2 3 4. त्यानंतर दोन बोटांनी आपले दोन्ही दुसरी नाकपुडी सुद्धा दाबायची आहे या पद्धतीने. 1 2 3. त्यानंतर अंगठा फ्री करून आपल्याला उजव्या साईडच्या नाकपुडीने श्वास हळूहळू सोडायचा आहे. 1 2 3 4 अँड रिलॅक्स. आता आपण उजव्या साईडने उजव्या बाजूने श्वासमध्ये घेऊन डाव्या बाजूने आपल्याला श्वास बाहेर सोडायचा आहे. सुरू करूया परत pranayam या पद्धतीने. रिपीट अगेन. पुन्हा एकदा प्रॅक्टिस. सांस अंदर, 1 2 3 4, रुके, 1 2 3, सांस बाहर. उंगलियां खुली छोड़ दो और इस नाक से धीरे धीरे सांस बाहर. 1 2 3 4, रुके, 1 2 3 एंड रिलैक्स. इस तरह हमें अनुलोम विलोम प्रैक्टिस करनी है. अगले सेशन में हम देखेंगे Bhastrika pranayam and pranayam practice again with Vajrasana. वज्रासनाबरोबर आपण वज्रासनामध्ये बसून आपण प्राणायामाची प्रॅक्टिस करणार आहोत. आज आपण काही बैठे आसन सुद्धा घेणार आहोत. तर भेटूया परत 5 मिनिटांनी पुढच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय हनुमान, ओम नमः शिवाय. आणि आपण आजचा सेशन थांबूया ओंकाराच्या उच्चाराने. श्वासमध्ये 1 2 3, श्वास बाहेर. शांती शांती शांती. अशा प्रकारे आज आपण pranayama योगा सेशन इथेच थांबवत आहे. Nashik Nature चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केल्याबद्दल धन्यवाद. कृष्णा नाईक, Nashik Nature, Nashik. भेटूया पुढच्या सेशनमध्ये.